बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की Nikki tamboli व arbaz patel या दोघांची प्रचंड भांडणे झाली असून अरबाजने गार्डन एरियामध्ये आदळआपट करत गार्डनमधील वस्तूंचे नुकसान केले आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकताच सत्याचा पंचनामा हा टास्क बिग बॉसमध्ये चालू आहे. त्या दरम्यान दोघांची प्रचंड भांडणे झाली आहेत. तर काय आहे भांडणाचे कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये निक्की तंबोळीला आतमध्ये बोलावले आणि बिग बॉस तिला असं म्हणाले की जेव्हा तुम्ही समोरच्याची माफी मागता ती मनापासून मागत नाही. यावरती टीम बी म्हणजेच अभिजित सावंतची टीम हे बोलली की आम्ही अग्री करतो, Nikki tamboli मनापासून माफी मागत नाही. हे ऐकून Nikki tamboli प्रचंड रागावली आणि अभिजित सावंत सोबत भांडणे करू लागली. तिला अभिजित सावंत तिच्या अपोजिट बोलला हे सहन झाले नसल्यामुळे तिची प्रचंड चिडचिड झाली आणि हे पाहून arbaz patel प्रचंड चिडला आणि निक्की तंबोळीला असं म्हणाला की तू फिरवतीयस, तू फिरतीयस. त्यावरती Nikki tamboli प्रचंड हायपर झाली आणि अरबाजशी भांडायला आली. तेव्हा तो तिला असं म्हणाला की जा जा, त्या अभिजित सावंतकडेच जा. त्यानंतर Nikki tamboli त्याला खूप उलटून बोलल्याने अरबाजने गार्डन एरियामधील टेबलवरचे सामान हाताने ढकलून तोडून टाकले आहे. तर नक्की या दोघांमध्ये एवढा मोठा वाद कशामुळे झाला हे आपल्याला उद्याचा एपिसोड बघूनच कळेल. तर निक्की आणि अरबाजच्या या जबरदस्त वादावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.